फडणवीसांना सुट्टी नाही, त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात, जरांगेंचा पुन्हा उपमुख्यमंत्र्यांना इशारा. देवेंद्र फडणवीस यांच्या वागणुकीमुळे समाज मोठ्या प्रमाणात एकत्र आला आहे. त्यांच्यासाठी हे आता जड जाणार आहे. त्यांचं राजकीय अस्तित्व आता धोक्यात येणार आहे, असे मनोज जरांगे म्हणाले. राहुल गांधींची यात्रा महाराष्ट्रात येताच काँग्रेसला धक्का. माजी क्रीडा मंत्री आणि काँग्रेसचे नेते म्हणून वळवींनी काम केलं आहे. पद्माकर वळवी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. महसूल विभागातील पदांची नावे बदलणार राधाकृष्ण विखे पाटील. राज्यातील महसूल विभागातील काही पदांची पदनामे ही ब्रिटिशकालीन आहेत, ती बदलून कर्मचाऱ्यांना सन्मान वाढवणारी पदनामे करावीत, अशा सूचना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. त्यांचे 400 तर आमचे 2000 उमेदवार. इतर पक्षाचे मिळून 400 उमेदवार असतील तर आमचे 2000 उमेदवार उभे राहतील. आम्हाला भीक मागायची सवय नाही. आमच्या कोणी चर्चा केली आणि आम्ही मागणी केली नाही. आम्ही आमची तयारी पूर्ण केली आहे, असं बच्चू कडू म्हणाले. तर मी पवारांच्या संमतीने भाजपमध्ये प्रवेश करील, खडसेंचं सर्वात मोठं वक्तव्य. भाजपमध्ये जाण्याचं कुठलंही मेजर कारण नाही आणि माझी इच्छाही नाही. मात्र केव्हाही जाईल त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना कळवेल. शरद पवार यांच्या संमतीने जाईन, मी लपून छपून जाणार नाही, असे खडसे म्हणाले. आमचं सरकार सत्तेत येतंय, तुम्हाला मोठं मंत्रिपद देऊ, उद्धव ठाकरेंची नितीन गडकरींना पुन्हा ऑफर. केंद्रात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येणार असून तुम्ही आमच्यासोबत आल्यास मोठं मंत्रिपद देऊ, अशी खुली ऑफर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे नितीन गडकरी यांना दिलेली आहे. वसंत मोरेंनी फक्त वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, संजय राऊत यांचा सल्ला. त्यांनी भाजपच्या वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वतः स्वच्छ असल्याचा सल्ला संजय राऊत यांनी दिला आहे. वसंत मोरे चांगला कार्यकर्ता आहे, मी त्यांना ओळखतो. भाजपाकडून ना ऑफर ना ईडीची धमकी, राजकीय प्रवेशाबाबत मोरेंचं सूचक विधान. मला तिकीट मिळू नये यासाठी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले, यापुढे मी काय करायचे हे पुणेकर ठरवतील, असे मोरेंनी म्हटलं. तर अनेक राजकीय पक्षांकडून ऑफर आहेत, पण भाजपकडून कुठलीही ऑफर नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.